नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलवरती आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. शेंगदाण्यांना गरिबाचे बदाम म्हणतात, कारण प्रोटीन आणि इतर पोषक तत्वांनी खचाखच भरलेले हे शेंगदाणे आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी अक्षरशः नैसर्गिक वरदान मानले जातात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दररोज नियमितपणे शेंगदाणे खाण्याचे 15 अद्भुत शास्त्रीय फायदे सांगणार आहे. आणि अगदी सुरुवातीलाच मी तुम्हाला 100% खात्री देऊन सांगते, हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही आजपासूनच मी सांगितल्याप्रमाणे शेंगदाणे खायला सुरुवात करणार आहात आणि त्याचा 100% फायदा तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याला सुद्धा होणार आहे. शेंगदाणे आपल्या पारंपरिक आहाराचा महत्त्वाचा घटक आहेच आहे. आपण दररोजच्या आहारामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून शेंगदाण्यांचा वापर करत असतो. मग शेंगदाण्यांचा कूट आपण भाजीमध्ये टाकतो, शेंगदाण्याची चटणी खातो, शेंगदाण्याची चिक्की खातो, शेंगदाण्याचे लाडू असतील किंवा मग शेंगदाणे आपण कच्चे देखील जेवण करताना तोंडी लावतो. यासोबतच अजून बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारे आपण शेंगदाण्यांचा आहारामध्ये वापर करतच असतो. परंतु बऱ्याच जणांना शेंगदाणे खाण्याचे नेमके शास्त्रीय फायदे काय आहेत, शेंगदाणे नेमके किती खावेत, कसे खावेत, कोणी खावेत, कोणी नाही खावेत, एखाद्याला जर diebetes असेल तर त्याने शेंगदाणे खावेत का, उच्च रक्तदाब किंवा वजन वाढलेलं असेल, रक्तातील खराब चरबी वाढलेली असेल तर अशा वेळी शेंगदाण्यांमध्ये असणारे जे तेल आहे ते आपल्याला घातक ठरू शकतं का, यासोबतच शेंगदाणे खात असताना नेमकी काय काळजी घ्यावी जेणेकरून शेंगदाणे खाण्याचा आपल्याला जास्त चांगला फायदा करून घेता येईल, या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेमध्ये सांगणार आहे. पण त्या अगोदर तुम्हा सर्वांना माझी एक विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि Krishvi's vlog या चॅनलवर तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण असे व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि ते लगेच तुम्ही बघू शकता. अगदी मोफत सबस्क्रिप्शन असतं, त्याच्यामुळे तुम्हाला सबस्क्राईब करायला काहीच हरकत नाही, पण त्याचबरोबर हा व्हिडिओ शेअर देखील करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता सर्वात पहिलं पाहूया शेंगदाण्यांमध्ये असं नेमकं काय असतं ज्यामुळे त्याला गरिबाचे बदाम म्हणतात. शेंगदाण्यांमध्ये जर आपण बघायला गेलं तर त्यामध्ये साधारण 15% एक कर्बोदके असतात, म्हणजेच कार्बोहायड्रेट्स असतात, 25% प्रोटीन असतं, 45% फॅट म्हणजे चरबी असते आणि 8% फायबर अर्थात तंतुमय पदार्थ असतात. आणि इतर घटक जसं की जीवनसत्व आहेत, खास करून व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स समूहातील जीवनसत्व देखील मुबलक प्रमाणामध्ये असतात. यासोबतच खनिज देखील शेंगदाण्यांमध्ये खचाखच भरलेले असतात. त्यामध्ये खास करून पोटॅशियम आहे, मॅग्नेशियम आहे, मॅग्नीज आहे आणि सेलेनियम आहे, झिंक आहे, कॉपर आहे. ही देखील आपल्याला या शेंगदाण्यांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये नैसर्गिकरित्या मिळत असतात. या शेंगदाण्यांमध्ये असणाऱ्या कॅलरीच्या बाबतीत बोलायचं झालंच तर साधारण 100 ग्रॅम शेंगदाण्यांच्या माध्यमातून आपल्याला साधारण भरपूर कॅलरीज म्हणजे उष्मांक आपल्याला मिळत असतात. हे झाले शेंगदाण्यांमध्ये असणारे पोषक घटक आणि त्यांचं सरासरी प्रमाण. आता दररोज नियमितपणे शेंगदाणे खाण्याचे 15 शास्त्रीय फायदे. सगळ्यात पहिला फायदा आहे तो म्हणजे वजन नियंत्रित ठेवण्यासाठी. तुमचं वजन खूप जास्त वाढलं असेल किंवा तुम्हाला जर तुमचं वजन जास्त वाढू द्यायचं नसेल, ते नियंत्रित ठेवायचं असेल तर अशा वेळी तुम्हाला शेंगदाणे मदत करतात. कशा प्रकारे मदत करतात? जेव्हा आपण शेंगदाणे खातो तेव्हा आपल्या पोटामध्ये प्रोटीन आणि फायबर मुबलक प्रमाणामध्ये जातं. याच्यामुळे आपलं पोट लवकर भरतं, यासोबतच ते जास्ती वेळासाठी भरलेलं राहतं. त्यामुळे नंतर तुम्हाला जास्त खाऊ खाऊ होत नाही. बीज इटिंग किंवा मग मंचिंग करणं, एकदा जेवण झाल्यानंतर सतत तोंडामध्ये काहीतरी टाकावंसं वाटणं, सतत खावंसं वाटणं असा जो प्रकार आहे तो शेंगदाणे खाल्ल्यामुळे आपला होत नाही. त्यामुळे जास्तीचा आहार, जास्तीच्या कॅलरीज आपल्या पोटामध्ये, शरीरामध्ये जाण्यापासून आपला बचाव होतो आणि त्याच्यामुळे वजन नियंत्रित राहण्यासाठी अतिशय चांगली मदत होते. यासोबतच या शेंगदाण्यांमुळे आपलं चयापचय अर्थात मेटाबॉलिझम सुधारतं. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये खाल्लेल्या सगळ्या कॅलरी चांगल्या प्रकारे शरीर वापरण्यासाठी प्रोत्साहित होतं, त्याला प्रोत्साहन मिळतं आणि परिणामी जास्तीच्या कॅलरीज आपल्या शरीरामध्ये जमा होण्यापासून आपला बचाव होतो. वजन नियंत्रित होण्यासाठी मदत होते, कमी होण्यासाठी देखील चांगली मदत होते. दुसरा महत्त्वाचा फायदा आहे शरीरातील रक्तातील चरबी कमी करण्यासाठी. बहुतांशी जणांचा गैरसमज असा असतो की शेंगदाण्यांमध्ये तेल असतं, मग त्याच्यामुळे आमची चरबी वाढेल. पूर्णपणे हा गैरसमज आहे. त्याचं कारण असं की शेंगदाण्यांमध्ये फॅट असतात, परंतु ते हेल्दी फॅट असतात. याच्यामध्ये असणारे मोनो अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड, ज्याला आपण ओलेक ॲसिड असं देखील म्हणत असतो, हे ॲसिड जे आहे आपल्या रक्तातील खराब चरबी म्हणजेच लो डेन्सिटी लिपोप्रोटीन ज्याला आपण LDL असं म्हणतो ते कमी करण्यासाठी मदत करतात. आणि आपल्या रक्तातली चांगली चरबी ज्याला आपण हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन म्हणजेच HDL म्हणतो, हे वाढवण्यासाठी याच्यामुळे आपल्याला खूप मदत होते. त्यामुळे रक्तातील खराब चरबी कमी होऊन चांगली चरबी वाढल्यामुळे हृदय आणि रक्तवाहिन्यांचं आरोग्यसुद्धा चांगलं राहतं आणि एकूणच आपल्या चरबीवर देखील नियंत्रण राहण्यासाठी मदत होते. तिसरा फायदा आहे अँटी एजिंग प्रॉपर्टी. म्हणजे शेंगदाणे जर तुम्ही नियमितपणे मी सांगेल त्या प्रमाणे खाल तर बघा तुम्हाला लवकर म्हातारपण येणार नाही. म्हातारपण येण्याचं एक महत्त्वाचं कारण काय की तुमची त्वचा ढिली पडणं, त्वचेवर सुरकुत्या पडणं, थकवा जाणवणं. शेंगदाण्यांमध्ये व्हिटॅमिन सी आणि इतर पोषक तत्व मुबलक प्रमाणामध्ये असल्यामुळे आपल्या शरीरामध्ये कोलेजन चांगल्या प्रकारे तयार होतं आणि कोलेजन हा असा घटक आहे जो आपल्या त्वचेला, केसांना अतिशय चांगल्या प्रकारे ठेवत असतो. त्वचेचा जो टोन आहे, त्वचेची जी मजबूती आहे, जी चमक आहे, नैसर्गिक ग्लो आहे तो चांगल्या प्रकारे टिकून राहतो आणि एकूणच आपल्याला लवकर वार्धक्य येण्यापासून, म्हातारपण येण्यापासून बचाव होण्यासाठी मदत होते. चौथा महत्त्वाचा फायदा आहे या शेंगदाण्यांच्यामध्ये पॉलिफिनोलिक अँटीऑक्सिडंट्स असतात. यामध्ये खास करून कॉमोरिक ॲसिड नावाचं एक ॲसिड असतं, याच्यामुळे आपल्या जठराचा पचन संस्थेचा कॅन्सर होण्यापासून आपला बचाव होत असतो, त्याचा धोकासुद्धा कमी होत असतो. अतिशय चांगली मदत होते यासाठी. पाचवा महत्त्वाचा फायदा आहे, या शेंगदाण्यांच्यामध्ये असणारी जी पोषक तत्व आहे त्या पोषक तत्वांच्यामुळे आपल्या रक्ताचं आणि रक्तवाहिन्यांचं आरोग्यसुद्धा चांगलं राहतं आणि याचा परिणाम म्हणून आपल्याला पॅरालिसिसचा धोका म्हणजे स्ट्रोकचा धोका जो आहे तो देखील कित्येक पटीने कमी होण्यासाठी मदत होते. कारण मगाशी सांगितल्याप्रमाणे खराब चरबी रक्तातली कमी होते. यासोबतच याच्यामध्ये पोटॅशियम असल्यामुळे रक्तदाब देखील नियंत्रित राहण्यासाठी मदत होते. याचा परिणाम म्हणून आपल्याला या पॅरालिसिस किंवा लकवा मारण्याचा जो आजार आहे त्याला देखील धोका कमी होण्यासाठी मदत होते. सहावा महत्त्वाचा फायदा आहे मानसिक आरोग्याच्यासाठी. या शेंगदाण्यांच्यामध्ये ट्रिप्टोफॉन नावाचं चांगलं घटक असतं आणि हे ट्रिप्टोफॉन आपल्या शरीरामध्ये सिरोटोनिन नावाचा आनंदाचा हॅपी हार्मोन स्रावण्यासाठी मदत करतात. त्यामुळे तुम्ही बघा, जर तुम्ही शेंगदाणे खाल्ले की तुम्हाला लगेचच फ्रेश वाटायला लागू शकतं. याचं कारण देखील असंच आहे, कारण याच्यामुळे खूप चांगल्या प्रकारे मनावरचा ताण कमी होतो. नैसर्गिकरित्या कुठल्याही औषध गोळ्याशिवाय तुम्हाला जर डिप्रेशन किंवा नैराश्य आलं असेल, उदासीपणा वाटत असेल तर तुम्हाला याच्यापासून देखील सुटका करण्यासाठी शेंगदाणे मदत करत आहेत आणि एकूणच तुमचं मानसिक आरोग्य देखील चांगलं राहण्यासाठी शेंगदाणे मदत करत असतात. diebetes या आजारामध्ये जर तुम्ही शेंगदाणे नियमितपणे घेतले तर तुमच्या रक्तातील साखर अचानकपणे वाढणार नाही. तुमचा diebetes नैसर्गिकरित्या कंट्रोल राहण्यासाठी मदत होणार आहे. त्याचं कारण असं की या शेंगदाण्यांमध्ये अगदी सुरुवातीलाच तुम्हाला जसं सांगितलं कार्बोहायड्रेटचं प्रमाण अत्यल्प आहे प्रोटीनच्या आणि फॅटच्या तुलनेमध्ये. फॅट देखील हेल्दीच आहे हे तुम्हाला मी मगाशी सांगितलं. आणि जेव्हा एखाद्या पदार्थामध्ये कार्बोहायड्रेट कमी असतं तेव्हा त्या पदार्थाची ग्लायसेमिक इंडेक्स कमी असते, ग्लायसेमिक लोड कमी असतो. म्हणजेच काय की तो पदार्थ खाल्ल्यानंतर तुमच्या रक्तातील साखर किती वेगाने वाढावी हे ग्लायसेमिक इंडेक्सवर अवलंबून असतं. शेंगदाण्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स जर बघितला तर तो फक्त 12 ते 15चा आहे आणि त्यामुळे रक्तातील साखर वेगानं वाढत नाही, उलट ती कंट्रोल राहण्यासाठी मदत होत असते. अजून एक महत्त्वाचा फायदा या शेंगदाण्यांमध्ये असणारे जे प्रोटीन आहे आणि फायबर आहे याच्यामुळे तुमचं पोट जास्त वेळासाठी भरल्यासारखं राहतं. डायबिटीजच्या पेशंटमध्ये वारंवार खावंसं वाटणं किंवा सतत भूक लागणं किंवा अशक्तपणा, थकवा जाणवणं हे जे प्रकार आहेत ते शेंगदाणे नियमित खाल्ल्यामुळे कमी होतात आणि त्यांचा diebetes नैसर्गिकरित्या कंट्रोलमध्ये राहण्यासाठी देखील मदत होते. आठवा फायदा आहे मेंदूसाठी. या शेंगदाण्यांमध्ये vitamin E, vitamin B complex समूहातील जीवनसत्व ओमेगा 6 फॅटी ॲसिड्स असतात, याच्यामुळे मेंदूचं आरोग्य चांगलं राहतं आणि मजबूती येते. म्हातारपणी तुम्हाला एल्झायमर म्हणजे स्मृतिभ्रंश होणं हा देखील आजार लक्षात न राहणं, स्मरणशक्ती कमी होणं याच्यापासून देखील बचाव होतो. यासोबतच तुमची लक्ष केंद्रित करण्याची क्षमता आहे या शेंगदाण्यांमुळे ती वाढते आणि एकूणच तुम्ही चाणाक्ष बनता. तुमची बुद्धी शार्प आणि तेज बनण्यासाठी देखील शेंगदाणे जे आहेत ते मदत करत असतात. नववा महत्त्वाचा फायदा आहे, अभ्यास असा सांगतो की ज्या महिला नियमितपणे त्यांच्या आहारामध्ये कुठल्या ना कुठल्या माध्यमातून शेंगदाण्यांचा समावेश करतात त्या महिलांना पित्ताशयाचे खडे होण्यापासून बचाव होतो, पित्ताशयाचे आजार होण्यापासून देखील बचाव होतो. दहावा फायदा, शेंगदाण्यांमध्ये मुबलक प्रमाणामध्ये नैसर्गिक प्रोटीन आहे. मूळ शरीर चांगलं मजबूत बनवण्यासाठी, बॉडी बनण्याच्यासाठी, स्नायूंमध्ये ताकद आणण्यासाठी, दिवसभराच्या कुठल्याही कामात शरीराच्या पेशींची झालेली जी झीज आहे ती भरून काढण्यासाठी हे शेंगदाण्यांमधलं प्रोटीन आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे मदत करतं. तुम्ही कितीही महागडे प्रोटीन शेक घ्या, प्रोटीन सप्लिमेंट घ्या, शेंगदाण्यामधल्या प्रोटीनची तुम्हाला कधीही सर येणार नाही, कारण या शेंगदाण्यांमध्ये असणारे प्रोटीन तुम्हाला पचायला देखील सहज सोपं आहे आणि शरीरामध्ये ते शोषून देखील चांगल्या प्रकारे घेतं, अर्थात ते शरीराला चांगल्या प्रकारे लागू पडतं. तुमचं शरीर एक मजबूत तंदुरुस्त बनतं. 11वा फायदा आहे हृदयासाठी. हल्ली हृदयविकाराचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे. अगदी तरुण वयात हृदयविकार होत असतो आणि लोकांचे अकाली मृत्यू होत असतात. अशा वेळेला शेंगदाणे आपल्याला मदत करणार आहेत, कारण शेंगदाण्यांमध्ये मोनो अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स आहेत, हेल्दी फॅट्स आहेत, नियासिन, व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स समूहातील जीवनसत्व हे सर्व मुबलक प्रमाणामध्ये असल्यामुळे हृदयातील रक्तवाहिन्यांचं आरोग्य चांगल्या प्रकारे राहतं, हृदयविकारापासून आपला बचाव होत असतो. आणि 12वा फायदा आहे पचनशक्तीसाठी नंबर 1 टॉनिक मानलं जातं, कारण याच्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये तंतुमय पदार्थ म्हणजे फायबर आहे. याच्यामुळे तुमची पचनशक्ती चांगली सुधारते, तुमचं पोट व्यवस्थित साफ होतं, बद्धकोष्ठता या आजारापासून बचाव होतो. जेव्हा पोट साफ होतं चांगलं नियमितपणे तेव्हा तुम्ही कधीही आजारी पडत नाहीत, कारण तुम्ही खाल्लेलं अन्न व्यवस्थितपणे पचलं जातं, शोषलं जातं आणि तुम्हाला अतिशय शरीराची आणि मनाची तंदुरुस्ती मिळते. 13वा फायदा आहे कॅल्शियम मुबलक प्रमाणामध्ये असल्यामुळे हाडं आणि मांसपेशी मजबूत होण्यासाठी मदत होते. म्हणजे मग तुम्हाला हाडं कमजोर होणं असेल, फ्रॅक्चर असेल किंवा मग हातापायाला दुखणं असेल, आखडणं असेल, असे प्रकार तुमचे होत नाहीत. 14वा महत्त्वाचा फायदा आहे या शेंगदाण्यांच्यामध्ये असणारे व्हिटॅमिन ई स्त्रियांच्या आणि पुरुषांच्या प्रजनन शक्तीसाठी टॉनिक मानलं जातात. त्यामुळे यांच्या संबंधित असणारे जे आजार आहेत त्याच्यापासून आपला बचाव होतो किंवा ऑलरेडी अशा संबंधित कुठले आजार असतील तर ते लवकर दुरुस्त होण्यासाठी देखील मदत होऊ शकते. आणि 15वा महत्त्वाचा फायदा आहे शेंगदाणे स्वस्त आहेत आणि मस्त आहेत, सहज मिळणारे आहेत, कुठल्याही कष्टाशिवाय. बदाम जर बघितले तर कित्येक पटीनं ते महाग आहेत. शेंगदाणे 100-125मध्ये आपल्याला किलोभर येतात आणि अतिशय चांगल्या प्रकारे त्याचा आपल्या दैनंदिन आहारामध्ये समावेशसुद्धा आपण करून घेऊ शकतो आणि त्याचे फायदेसुद्धा घेऊ शकतो. मात्र आता महत्त्वाचा मुद्दा आहे की शेंगदाणे खाताना नेमकी कशी काळजी घ्यायची, नेमके शेंगदाणे खायचे कसे, किती प्रमाणामध्ये, कुठल्या वेळेला खायचे आणि ते शेंगदाणे कोणी खाऊ नयेत. सगळ्यात पहिला मुद्दा, शेंगदाणे कधीही तुम्ही कच्चे अजिबात खाऊ नका. एकतर ते भाजून शिजवून खाऊ शकता. त्यासाठी सगळ्यात उत्तम मार्ग म्हणजे शेंगदाणे खाण्याचा. तुम्हाला कुठला आजार असू द्या किंवा नसू द्या, रात्री मूठभर शेंगदाणे तुम्ही एका वाटीमध्ये भिजू घाला. मूठभर म्हणजे पूर्ण मूठ अशी झाकलेली नाही, उघडलेली मूठ जी असते तर अशी पसाभर आपण ज्याला म्हणतो तर तशी मूठ जी आहे साधारणतः 30 ते 35 शेंगदाणे याच्यामध्ये बसतात. तेवढे शेंगदाणे तुम्ही वाटीमध्ये भिजू घाला आणि सकाळी उठल्यानंतर तुम्ही ते खा. का बरं भिजवून खायचे शेंगदाणे? कारण याच्यामध्ये काही अँटीन्यूट्रिएंट्स असतात आणि हे शेंगदाण्यांच्या पचनामध्ये आणि शोषणामध्ये बाधा आणू शकता. जेव्हा तुम्ही अशा प्रकारे भिजवून खाता तेव्हा अँटीन्यूट्रिएंट्स जे आहे ते पाण्यामध्ये निघून जातात. हे पाणी मात्र तुम्ही पिऊ नका, ते टाकून द्या आणि शेंगदाणे बारीक चावून खा. जर तुम्ही वयस्क असाल, दात नसतील, तुम्हाला मिक्सरमधून बारीक पेस्ट करा आणि ती पेस्ट तुम्ही थोडंसं पाणी किंवा दूध टाकून तुम्ही घेऊ शकता. शेंगदाणे कधीही खाताना सालासहितच खायचे, कारण सालीमध्ये सुद्धा फायबरमुळे शेंगदाणे जे आहेत त्यांचा फायदा होतो आणि वरचं टरफलं काढून टाकण्याची सवय बऱ्याच जणांना असते, तर अशी चूक अजिबात करू नका. यासोबतच तुम्ही खारे शेंगदाणे, खारेमुरे जे म्हणतो ते सुद्धा चुकूनही खाऊ नका. शेंगदाण्यांना कधीही तुम्ही मसाला तिखट टाकून किंवा तळून अजिबात खाऊ नका. सोबतच हल्ली बरेच लोक peanut बटर खातात, म्हणजे बाजारमध्ये तयार असणारं जे peanut बटर आहे ते देखील तुम्ही आवर्जून टाळा. शक्यतो हे peanut बटर तुम्ही घरच्या घरी बनवा. ते कसं बनवायचं याचीसुद्धा रेसिपी मी तुम्हाला यूट्यूबची लिंक असेल माझ्याकडे तर ती नक्की तुम्हाला सांगेल, नाही तर तुम्ही सर्च करू शकता. किंवा मग आता बघा, त्याच्याऐवजी तुम्ही शेंगदाण्याची चटणी वगैरे खाऊ शकता, कारण बाजारातलं जे peanut बटर असतं त्याच्यामध्ये साखर, तेल आणि मीठ असण्याची शक्यता असते, ज्याचा दुष्परिणाम तुमच्या शरीरावरती होत असतो. त्यामुळे नैसर्गिकरित्या शक्यतो तुम्ही शेंगदाणे कुठलीही प्रक्रिया न करता खाल्ला पाहिजे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दिवसभराच्या प्रत्येक भाजीमध्ये जर तुम्ही शेंगदाण्याचा कूट टाकत असाल आणि वरून परत अशा प्रकारे शेंगदाणे खात असाल तर तुमच्या शरीरामध्ये शेंगदाणे अतिरिक्त जाऊन त्याचे दुष्परिणाम देखील होऊ शकतात. त्यामुळे डॉक्टरांनी सांगितले आता किती शेंगदाणे खावं असं अजिबात करू नका. अति तिथं माती हा नियम लक्षात ठेवायचा. तुमच्या शरीरामध्ये शेंगदाणे दिवसभरामध्ये साधारण 30 ते 35 किंवा मग जास्तीत जास्त 40 गेले पाहिजे. यापुढे जर गेले तर त्याचा तुम्हाला धोका निर्माण होऊ शकतो. सकाळी उपाशीपोटी शेंगदाणे मूठभर खात असाल तर दिवसभरामध्ये जी कुठली भाजी तुम्ही खाणार आहात त्या भाजीमध्ये तुम्ही तिळाचा कूट टाका, कराळ्याचं कूट टाकू शकता, त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकू नका.
आणि त्याचबरोबर बघा, याच्यामुळे समतोल आहार, बॅलन्स आहार जो आहे तो आपला राहतो. कुठल्याही गोष्टींचा अतिरेक नसला पाहिजे. शेंगदाण्याचं तेल देखील वापरता. जर तुमच्या नियमित आहारामध्ये कुठल्या ना कुठल्या माध्यमातून तुम्ही शेंगदाणे घेत असाल, भाजीमध्ये शेंगदाण्यांचा वारंवार कूट टाकत असाल तर अशा वेळी तुम्हाला शेंगदाण्यांचं तेल सेपरेट वापरायची गरज नाही. इतर कुठलीही तेलं तुम्ही वापरू शकता. मोहरीचं, करडईचं तेल तुम्ही वापरू शकता. सोयाबीनचं तेल अधूनमधून तुम्ही आलटून पालटून वापरू शकता. शेंगदाण्याची चटणी करत असताना तुम्ही त्याच्यामध्ये कढीपत्ता बारीक चिरून टाका आणि त्याच्या बारीक भाग जे आहे ते करून टाका. त्याच्यामध्ये असं टाकल्यामुळे चटणी बनवत असताना थोडेसे तीळसुद्धा तुम्ही जवस देखील टाकून मिक्स करू शकता. याचा अतिरिक्त फायदा तुम्हाला होणार आहे. त्यामुळे तुम्हाला कुठलाही आजार असू द्या किंवा नसू द्या, सकाळी उपाशीपोटी जर तुम्ही चहा किंवा कॉफी घेत असाल तर हे तुम्ही बंद करा आणि सगळ्यात पहिलं काम तुम्ही मूठभर भिजवलेले शेंगदाणे खा. तुम्हाला दिवसभर चांगलं फ्रेश वाटेल, दिवसभराच्या कामासाठी एनर्जी मिळेल, तुमच्या रक्तातील साखर दिवसभर नियंत्रित राहण्यासाठी मदत होईल, तुम्हाला काहीही होणार नाही. वजन आणि diebetes देखील नियंत्रित राहण्यासाठी नैसर्गिकरित्या मदत होईल. याशिवाय तुम्ही भिजवलेले, उकडलेले किंवा शिजवलेले शेंगदाणे आहेत याचा तुम्ही चाट बनवून देखील खाऊ शकता किंवा सॅलडमध्ये याचा वापर तुम्ही करू शकता. याच्यासाठी काय करायचं आहे, टोमॅटो, कांदा, काकडी किंवा अजून बीट असेल किंवा पनीरचे छोटे तुकडे असतील तर तुम्ही हे खाऊ शकता. भिजवलेले, शिजवलेले, भिजवलेले आणि उकडलेले शेंगदाणे तुम्ही टाकू शकता. थोडासा चाट मसाला, थोडंसं काळं मीठ, सैंधव मीठ टाकू शकता. ते मिक्स करून कोशिंबीर थोडीशी टाकू शकता. तर अशा पद्धतीने सलाडची भेळ जी आहे ती तुम्हाला अतिशय चवदार लागेल आणि पौष्टिकसुद्धा बनेल. जेवणाच्या मध्ये कधी तुम्हाला भूक लागली तर तुम्ही स्नॅक्स म्हणून देखील ही भेळ घेऊ शकता, ज्याच्यामुळे तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. सोबतच तुम्ही शेंगदाण्यांचं सूप देखील करू शकता. काय करायचं, भिजवलेले शेंगदाणे बारीक मिक्सरमधून काढायचे ओबडधोबड आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून थोडीशी तेलाची, जिरे मोहरीची फोडणी टाकायची आणि कढीपत्ता टाका आणि अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही असं सूप बनवू शकता. आजारातून जर तुम्ही उठला असाल, वयस्क असाल किंवा लहान मुलं असतील घरामध्ये, आजारी असतील तर अशावेळी ही शेंगदाण्याचं सूप अतिशय चांगलं वरदान ठरतं. ते टॉनिकच आहे. आणि सगळ्यात शेवटचं, शेंगदाणे कोणी खाऊ नये. ज्या लोकांना शेंगदाणे खाल्ल्यानंतर त्रास होतो, अपचन होतं, पोट बिघडतं किंवा मग शेंगदाण्यांची ॲलर्जी आहे किंवा मग उलटी येते बऱ्याच जणांना, त्याच्यामुळे ॲसिडिटी होते, असं जर व्यक्ती असतील तर त्यांनी शक्यतो शेंगदाणे खाताने ते शक्यतो टाळावेच किंवा मग डॉक्टरांचा सल्ला तुम्ही नक्कीच घेऊ शकता. आपण हा व्हिडिओ आत्तापर्यंत इथपर्यंत आले आहात त्याबद्दल खरंच तुमची खूप आभारी आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघितला आहे ते सुद्धा सांगा आणि तुमच्या आहारामध्ये तुम्ही शेंगदाणे कशा पद्धतीने खाता हे सुद्धा मला नक्की सांगा. Krishvi's vlog या चॅनलला तुम्ही अजून पहिल्यांदाच आज भेट दिली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.